आता विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेबांनी अतिशय गंभीरतेने घेतलेली आहे. राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. काल शेवटचा दिवस होता, त्या संदर्भामध्ये आम्ही चौकशी करणार आहोत. ते खरंच त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही हे आम्ही पडताळून बघू. बऱ्याचदा कुठलाही पुरावा न देता बातम्या पसरवल्या जातात आणि त्याला काही अर्थ नसतो. उदाहरण द्यायचं झालं तर मधल्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना माहीत नाही, एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री माहीत नाही, ajit pawar उपमुख्यमंत्री त्यांना माहीत नाही, आणि maharashtra मध्ये जिल्हे वाढणार, नवीन जिल्हे होणार. मी सीएमला विचारतो, सीएम साहेब आपण काही बोलला का? सीएम मला म्हणतात, तू का तुम्ही काही बोलला का? काही कुठेही बातम्या पसरवतात, काही करतात. तुम्ही चौथा स्तंभ आहे, जबाबदारीनं वस्तुस्थितीला धरून बातम्या दिल्या तर विश्वासार्हता सगळ्यांचीच वाढायला मदत होईल.
दादा, पंचगंगा प्रदूषणासंदर्भात दादा पंचगंगा प्रदूषणासंदर्भात
दादा
चर्चा त्याच्या संदर्भातली पण झाली, त्यांना निधी आलेला आहे. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट बसवण्याच्या संदर्भात आयुक्तांनी त्यांची कारवाई चालू आहे असं सांगितलेलं आहे. परंतु मी त्यांच्या लक्षात आणून दिलं की बाबा हे जर केलं तर उद्याच्याला विस्तार वाढ झाल्यानंतर ही जी नवी गावं येतील त्यांचा पुन्हा ड्रेनेजचा प्रश्न निर्माण होईल, तर त्याचाही साकल्याने विचार आत्ताच्या एस टी पी मध्ये करण्याचा प्रयत्न
दादा दादा
त्याला आणखीन शिवाजी महाराज शिवाजी
खंड नाही रे, ॲडिशनलचं.
दादा कर्जमाफीची घोषणा केली होती, त्यामुळे आता
शिवाजी महाराज
हे तुम्ही आमची भाषणं ऐकली नाही का?
वसुलीला नाही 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 ऐकली सर दादा, पण कोल्हा वसुलीवरती परिणाम व्हायला लागलाय की तुमचा तो अजेंडा कधीपर्यंत ठरला हे जाहीर नव्हतं.
आम्ही सांगितलं ना, आम्ही आम्ही आता ज्या वेळेस
ज्यावेळी कर्नाटक कर्नाटक शासनाला नावं ठेवली जात होती त्यावेळी कर्नाटक सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्या सगळ्या कर्जमाफी असून निर्णय घेतले. मात्र
आपण जरा चालता का कर्नाटकला माझ्याबरोबर? आज काय त्या परिस्थिती त्या सरकारची झालेली आहे, आज पगाराची काय अवस्था आहे. मधल्या काळामध्ये केरळला कोर्टामध्ये जाऊन आम्हाला कर्ज अधिकच काढायला परवानगी द्या असं सांगावं लागलं.
काढणार नाही बघा.
त्याच्यामुळं हे जे काही आहे, आज आपण जसं maharashtra तली माहिती घेतात, आपल्याला कर्नाटक काही लांब नाहीये. पलीकडे तुमचे तिथं काही पत्रकार मित्र असले तर त्यांनी काय योजना जाहीर केल्या आणि त्या योजना आता त्याची अंमलबजावणी करत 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 आज काय परिस्थिती आर्थिक तयार झालेली आहे हे आपण जरा माहिती घ्या.
दादा हेच आमचं
ऐका ऐका आता माझा ऐका, तुम्ही प्रश्न विचारलाय. आम्ही राज्याचं हित लक्षामध्ये घेता राज्याची आर्थिक घडी विस्कटणार नाही, आर्थिक शिस्त लागेल. अतिशय विचारपूर्वक यावेळेसचा अर्थसंकल्प आमच्या महायुतीच्या सरकारने सादर केलेला आहे.
तो सर्वसमावेशक कसा करता येईल अशाही प्रकारचा प्रयत्न आम्ही केला. आम्ही कृषीला, महिलांना, मागासवर्गीय, आदिवासी या सगळ्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. मागच्या काळामध्ये काही गोष्टी अर्थसंकल्पाच्या आधी झालेल्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलेल्या होत्या, त्याच्यातून लाडकी बहीण ही योजना आम्ही चालू ठेवलेली आहे, वीज माफीची योजना आम्ही चालू ठेवलेली आहे. बाकीच्या संदर्भामध्ये आम्ही आमची एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघत ते निर्णय घेणार आहे. आम्ही त्याच्यापासून किंचितही बाजूला गेलो नाही. आम्ही काल आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पण वर बोलत असताना सभागृहात सांगितलेलं आहे, आम्ही जी काही आश्वासनं ह्या निवडणुकीच्या करता पुढच्या पाच वर्षाच्या करता दिलेली होती, त्या पाच वर्षात आम्ही टप्प्याटप्प्याने एक एक गोष्टी.
तालुक्यातील माळसोडे गाव आहे, सव्वाशे एकर मधली झाडं तोडलीत, त्याला वन विभागाने एक लाख रुपये पहिला दंड केला. नंतर बातम्या आल्यानंतर चौकशी झाली तर एक कोटीवर दंड गेला, मात्र त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. ही चौकशी महसूलने पण केली आणि वन विभागाने, मात्र त्याला पाठीशी घातले जाते.
मला हे जी काही माहिती नाहीये, तुम्ही आता लक्षात आणून दिली. मी सकाळी दुसऱ्या कामाच्या करता वन खात्याचे मंत्री गणेश नाईक साहेबांशी बोललेलो होतो, एका रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न होता. तर मी mumbai ला गेल्यावर त्याबद्दल जरूर गणेश नाईक साहेबांच्या कानावर ही गोष्ट घालीन. वन विभागाच्या सचिवांना पण सांगेन की असं काही घडलेलं असेल तर पर्यावरणाचा समतोल साधण्याच्या दृष्टिकोनातनं कसल्याही परिस्थितीत त्या वसुंधरेचा ऱ्हास होता कामा नये, याकरता कोण जर दोषी असेल तर जे काही वन खात्याचे कायदे नियम आहेत त्या पद्धतीने कारवाई केली.
दादा, वेधी लावण्यासाठी अधिकाऱ्यांना पैसे दिले जात असल्याचा आरोप केला जातो.
दादा, एआयच्या माध्यमातून ऊस उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न होतोय, परंतु दुसरीकडे
की मी फोन केला होता, मी धमकी दिली, मी डाटा डिलीट केलेला आहे.
अरे तुम्ही पत्रकार, मला एक कळत नाही, ते चौकशी चालू आहे ना, त्याला पकडलंय ना, त्या संदर्भामध्ये उद्याच्याला जो कोणी दोषी असेल त्याला पकडून त्यांनी गुन्हा कबूल केलेला असेल तर पुढं कशा पद्धतीनं केस ही कागदपत्र तयार केली जातील, न्याय व्यवस्थेच्या समोर मांडली जातील आणि दोषी असेल त्याला शासन केलं जाईल.
दादा, एआयच्या माध्यमातून ऊस उत्पादक दादा दादा एआयच्या माध्यमातून एआयच्या माध्यमातून ऊस उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे
दादा, दादा, पंचगंगा प्रदूषणासंदर्भात
हा, ए आय
शासनाचा, परंतु दुसरीकडे साखर कारखान्यांना पैसे देण्यासाठी पैसे नाही आहेत आणि आता उच्च
सद्यस्थितीत आहे
कुणाकडे पैसे नाही.
न्यायालयाने तर साखर कारखान्यांच्याकडे पैसे नाहीत
एफ आर पी दिलेला नाही सर.
एक मिनिट
आणि साखर कारखानदारीच्या संघटनेने आपल्याला एक निवेदन पण दिलंय की एस एम पी वाढली पाहिजे, इथेनॉलचे दर वाढले पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला असं झालं की उच्च न्यायालयाने चौदा दिवसात पैसे दिले पाहिजे आदेश दिले.
पत्रकार मित्रांनो, दरवर्षी एफ आर पी वाढती आपल्याला माहिती का? दरवर्षी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, अमितभाई शहा आणि केंद्र सरकार हे एफ आर पी वाढवत आहे.
त्या पद्धतीनं दर देखील दिले जात आहे. आताच्या काळामध्ये सुरुवातीला साखरेचे दर तेहतीसशे चौतीसशे होते, आता सदोतीसशे अडोतीसशे झालेले आहेत आणि त्या प्रकारे कारखाने काम करतायत आणि आपल्या आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना दर देण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही म्हणताय तसं हायकोर्टाने काही आदेश दिलेले आहेत, त्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचं काम आता सरकारचं आणि सहकार विभागाचं आणि साखर आयुक्तालयाचं आहे, आम्ही ते करू.
जे आहे त्या आरोपींनी अ, कबुली दिलेली आहे की आम्ही मारला आणि त्याचा शूटिंग म्हणजे व्हिडिओ केलेला आहे. काय या सगळ्या प्रकरणात?
त्या त्याच्यात चौकशी चालू ना, एस आय टीची चौकशी चालू आहे, सी I डीची चौकशी चालू आहे, कुठेही राजकीय हस्तक्षेप नाहीये. सगळ्या गोष्टी तिथं उज्ज्वल निकम साहेब साहेबांच्या सारखे एक प्रख्यात वकील तिथं नेमले गेलेले आहेत, ते ती सगळी केस न्यायाधीशांच्या समोर मांडतायत आणि इथं कुणालाही पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. त्याच्यामध्ये जो चुकीचं वागला असेल, जो दोषी असेल, जो त्याच्यामध्ये मास्टर माइंड असेल त्याला तिथं शासन होणार म्हणजे होणार.
दादा, हद्दवाढीबाबत कोणताही निर्णय अजून झालेला नाही.
दादा दादा ईद दादा दादा ईद दादा
हद्दवाढीबाबत गेल्या वेळी तुम्ही आला होता, होणार.
हद्दवाढीच्या संदर्भामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी लोकप्रतिनिधी नवीन जे निवडून आलेले आहेत, जे हद्दवाढीशी संबंधित आहेत आणि जे पालकमंत्री प्रकाशराव आहेत, त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. शेवटी त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं पण ऐकून घ्यावं लागतं, कारण पाच लाख लोकांचं ते प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतायत. त्या मीटिंगमध्ये बऱ्याच अंशी मार्ग निघेल अशा प्रकारे चर्चा सकारात्मक झालेली
दादा
दुसरी एक गोष्ट
आहे.
दादा ईद ईद ईदच्या पार्श्वभूमीवर ईद ईद ईदच्या पार्श्वभूमीवर सौगात ए मोदी नावानं शिधा अ, वाटप केलं जाणार आहे असं बघता याकडे आणि त्याला आता विरोधक.
दादा, दादा शाहूवाडी तालुक्यात दादा
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही ना काही चांगला कार्यक्रम आणला तर वाईट काय तुम्हाला वाटतं त्याच्यात? हे आपण सर्व धर्म समभाव ही आपली देशाची परंपरा आहे आणि त्यामुळं हाही एक महत्त्वाचा घटक आहे. जसं इतर जातीचे, पंथांचे, धर्माचे वेगवेगळे सण असतात, काहींचे ख्रिसमस असतो, काहींचा त्या ठिकाणी दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, अनेक प्रकारचे सण त्या बाबतीमध्ये असतात. तशा पद्धतीनं ह्यांचा रमजानचा पवित्र महिना महत्त्वाचा असतो. त्या निमित्तानं त्याही घटकाला एक शुभेच्छा देण्याच्या करता हा कार्यक्रम आणलेला आहे. हे सगळेच करत असतात, चांगली गोष्ट.
दादा.
त्याचा एक फार्म वेगवेगळ्या ठिकाणी फार्म आहेत. एक आहे नागपूरला आहे, एक आहे जालन्याला आहे, एक मांजरीला आहे, एक नायगावला आहे, एक आपल्या इथं आंबोली घाटाच्या म्हणजे आंबोलीच्या परिसरामध्ये आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
तिथं मी यायचं ठरवलं होतं. आज माझ्या खो खोच्या पण स्पर्धा आहेत त्या इचलकरंजीला, मी इचलकरंजी पण कॉर्पोरेशनची मिटिंग लावलेली आहे आणि अनायशा माझ्याकडं मला पालकमंत्र्यांनी आणि मुश्रीफ साहेबांनी विनंती केलेली होती, प्रकाशरावांनी, की दादा तुम्ही येताय तर आमचे काही प्रश्न आहेत कोल्हापूर शहराचे आणि जिल्ह्याचे, त्याबद्दलची आढावा बैठक जर घेतली तर कुठं आम्हाला निधी पाहिजे, कुठं आम्हाला केंद्र सरकारची मदत पाहिजे, कुठं आम्हाला राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागाची मदत पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी प्रेझेंटेशन दिलं. आणि ते प्रेझेंटेशन देत असताना मागं देखील आम्ही उदाहरणार्थ द्यायचं झालं तर केशवराव भोसले नाट्यगृहाला आपण निधी दिलाय, तो पंचवीस कोटी रुपये निधी आलाय, त्याचं काम कसं चाललेलं आहे, त्याच्यात काही अडचणी आहेत का, पुढचे पैसे साधारण त्यांना कधी लागतील. त्याच पद्धतीनं आपलं क्रीडा संकुल असेल, इथलं विभागीय क्रीडा संकुल, त्याचबरोबर इथलं क्रिकेटच्या संदर्भामध्ये तुम्हाला पस्तीस एकर जागा इथल्या कोल्हापूर क्रिकेट असोसिएशनला पाहिजे आणि आपला ज्योतिबाचा विकास आराखडा, आपल्या महालक्ष्मीचा विकास आराखडा, आपलं कन्व्हेन्शन सेंटर, त्याचं आता मे महिन्यामध्ये आपल्याला भूमिपूजन घ्यायचं आहे, एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये. त्या प्रकारे अशा अनेक वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा. आपला नागपूर कोल्हापूर जो रोडचं काम चाललेलं आहे तिथले काही प्रश्न थोडेसे आहेत, ते प्रश्न कसे आपल्याला सोडवता येतील, अशा पद्धतीनं आपल्या इथं पालक सचिव देवरा आहेत, ते माझ्याकडेच ए सी एस प्लॅनिंग म्हणून काम करतात आणि या सगळ्याच्या बद्दलचा आढावा यांना साधारण वर्षभरात कुठल्या कामाकरता किती निधी लागणार आहेत आणि यंदा अर्थसंकल्पात त्यांना किती निधी मिळालेला आहे, डी पी डी सीमध्ये देखील कुठं काही त्यांना कट लागू नये आणि त्यांना गाड्या पाहिजे होत्या, खरं मागच्याच वेळेस सांगितलेलं होतं. आता इथं तीन गाड्या होत्या, त्यातली एक गाडी डी व्ही कार परभणीला का कुठं परत गेली, दोनच गाड्या आहेत. त्याच्यामुळं एखाद दुसरे मंत्री दौऱ्यावर आले किंवा शासनाचे कोण प्रतिनिधी किंवा न्यायाधीश वगैरे तर वाहनाची गरज आहे म्हणून पाच वाहनं त्यांनी पाहि मागितलेले आहेत. अशा वेगवेगळ्या अनेक विषयाच्या संदर्भामध्ये आम्ही पालकमंत्र्यांनी, प्रकाशराव आणि मुश्रीफ साहेबांनी आम्ही साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी केली. अधिकाऱ्यांना पण इथं महानगरपालिकेला चांगली इमारतीची गरज आहे, कारण पूर्वी जिथं आता महानगरपालिका भरती तिथं फार मर्यादित जागा आहे. आता आपलं कोल्हापूर शहर चौबाजूनी वाढलेलं आहे आणि त्याच्यातनं मला सीओनी पण शेवटी एक चांगला जिल्हा परिषदेच्या शाळांच्या करता पाच वर्षाचा आराखडा पालकमंत्री आणि या सगळ्यांनी तयार केलेला आहे. तर त्याला पण कसं पाच वर्षात काही डी पी सीचा पैसा, काही सी एस आर मधला पैसा, काही वेगवेगळ्या निधीतनं ते प्रयत्न करतायत आणि उत्तम प्रकारच्या शाळा आणि त्यांचे टॉयलेट ब्लॉक कसे होतील आणि दर्जेदार ज्ञान त्यांना कसं देता येईल अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींचा गेले साधारण दोन तास आम्ही चर्चा केली आणि एकंदरीत चर्चा समाधानकारक झालेली आहे. त्याच्यातून पुढं कसं जायचं काही गोष्टीमध्ये मला मुख्यमंत्र्यांची पण चर्चा करावी लागणार आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांशी पण चर्चा करावी लागणार आहे. आणि माझा जो अनुभव आहे की काही प्रश्न असे असतात की त्यांच्यापर्यंत न्यावे लागतात, त्यावेळेस त्यांचाही सकारात्मक दृष्टिकोन असतो, कुठली काही अडचण नसते. या पद्धतीनं आपल्या कोल्हापूरच्या विमानतळ विमानतळाच्या बद्दल आपल्याला धावपट्टी वाढवायची आणि धावपट्टी वाढवल्या, नाईट लँडिंग आता सुरू झाले, परंतु धावपट्टी वाढवल्यानंतर दोन रोड, एक स्टेट हायवे आहे आणि दुसरा पण एक रोड आहे, तो पण जरा बाहेरनं घ्यावा लागतोय, नवीन आपल्या वाढ करतोय तिथं, तर त्यालाही काही निधी लागतो. काही ठिकाणी ब्रिज झालेत परंतु भराव राहिले राहिलेला आहे, तिथं ॲक्विजिशन केलंय पण दोन्ही बाजूला भराव करायचा आहे, त्याला काहीतरी दहा एक कोटी रुपये लागतात. अशा अनेक गोष्टींच्यावर चर्चा झालेली आहे. मी आता सगळी सांगत बसत नाही आणि ती चर्चा करून मी आता माझ्या इचलकरंजीच्या कार्यक्रमात एकाने एकाने एकाने
काय करावं तुम्हाला?
अधिवेशनामध्ये अ, कामरापर्यंत जे अधिवेशन झालं त्यामध्ये काही मुद्दे जे आहेत ते महत्वाचे झालेले आहेत असं.
मी काय म्हणावं, लोक तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. संविधानाच्या बद्दल शेवटच्या दोन दिवसात इथे उत्तम चर्चा झाली की उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे नेते सब विधिमंडळातले भास्करराव जाधव यांनीच अभिनंदन केलं की त्याची पुस्तिका काढा आणि ते सगळ्यांना सर्क्युलेट करा. एवढं सुंदर भाषण.